नमस्कार. साप्ताहिक महाराष्ट्र या विशेष कार्यक्रमात मी विनायक घोडे आपलं स्वागत करतो. घेऊयात आढावा महाराष्ट्रातल्या आठवड्याभरातल्या ठळक घडामोडींचा. पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या हस्ते नवी मुंबईत आंतरराष्ट्रीय विमानतळाच्या पहिल्या टप्प्याचं तसंच मुंबई मेट्रो लाईन 3च्या 2B या आचार्य अत्रे चौक ते कफ परेड या टप्प्याचं लोकार्पण झालं. याविषयीचा हा वृत्तांत.
नवी मुंबई विमानतळाच्या रूपानं मुंबईकरांची दीर्घकाळापासूनची प्रतीक्षा संपली आहे. हे विमानतळ आशियाला सर्वात मोठ्या कनेक्टिंग हबच्या रूपानं प्रस्थापित करण्यात मोठी भूमिका बजावेल, असे गौरवोद्गार पंतप्रधानांनी काढले. नवी मुंबई विमानतळाच्या पहिल्या टप्प्याचं उद्घाटन त्यांच्या हस्ते झालं. यासह मुंबई मेट्रो लाईन 3च्या अखेरच्या टप्प्याचं लोकार्पणही त्यांनी केलं. भूमिगत मेट्रो लाईन विकसित भारताचं प्रतीक आहे, असं पंतप्रधान यावेळी म्हणाले. मुंबईतल्या 11 वाहतूक सेवांना एकत्रित करणाऱ्या मुंबई वन ॲपचं लोकार्पणही त्यांनी केलं. नवी मुंबई विमानतळ आणि मेट्रो प्रकल्पाचं लोकार्पण हा महाराष्ट्राच्या स्वप्नपूर्तीचा दिवस आहे, असं मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यावेळी म्हणाले. या एका विमानतळात राज्याचा GDP 1% वाढवण्याची क्षमता आहे, असं ते म्हणाले. मेट्रो लाईन 3 या भूमिगत मेट्रो सेवेमुळे वाहतुकीच्या क्षमतेत मोठी वाढ होईल, असंही मुख्यमंत्री म्हणाले. नवी मुंबई विमानतळामुळे मुंबईसह राज्य आणि देशाच्या प्रगतीलाही चालना मिळेल, रोजगार निर्मितीसह प्रगतीचा नवा अध्याय लिहिला जाईल, असा विश्वास उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे आणि अजित पवार यांनी यावेळी व्यक्त केला.
राज्यात यंदा अतिवृष्टी आणि पूरस्थितीमुळे झालेल्या नुकसानीची तातडीनं दखल घेत राज्य सरकारनं 31,628 कोटी रुपयांच्या पॅकेजची घोषणा केली. याबाबतची जाणून घेऊयात सविस्तर माहिती.
यंदाची अतिवृष्टी राज्यातल्या 29 जिल्ह्यातल्या 253 तालुक्यांमधल्या सुमारे 68,69,756 हेक्टर इतक्या क्षेत्रांवरच्या पिकांचं नुकसान करणारी ठरली. काही ठिकाणी पूर्ण तर काही ठिकाणी अंशतः नुकसान झालं. नुकसानीची पाहणी आणि अहवाल आल्यानंतर राज्य मंत्रिमंडळाच्या बैठकीत नुकसानग्रस्त शेतकऱ्यांना आर्थिक मदत देण्याचा निर्णय झाल्याची माहिती मुख्यमंत्र्यांनी दिली. अनेक ठिकाणी पिकांचं नुकसान झालं असून काही ठिकाणी जमीन खरडून गेल्यानं शेतकऱ्यांपुढे रब्बीची पेरणी करण्याचाही प्रश्न उभा ठाकला आहे. घरांची पडझड, दुभत्या जनावरांचं नुकसान अशा अनेक प्रकारच्या नुकसानांचा विचार करून कुठलीही बाधित व्यक्ती मदतीपासून वंचित राहणार नाही याची काळजी घेत सरकारनं 31,628 कोटी रुपयांच्या पॅकेजची घोषणा केली. तसंच दिवाळीपूर्वी ही मदत बळीराजापर्यंत पोहोचण्याचा प्रयत्न असल्याचं मुख्यमंत्री म्हणाले.
ज्यांच्या पिकांचं नुकसान झालं आहे त्यांना हेक्टरी 47,000 रोख तर 3 लाख हेक्टरी मदत मनरेगामधून केली जाणार आहे. बाधित किंवा नुकसानग्रस्त विहिरींसाठी 30,000 प्रति विहीर अशी मदत विशेष बाब म्हणून दिली जाईल. तसंच अतिवृष्टीमुळे नुकसान झालेल्या पायाभूत सुविधांच्या उभारणीसाठी 10,000 कोटी रुपयांचं पॅकेजही मुख्यमंत्र्यांनी जाहीर केलं. नुकसान भरपाईसाठी जाहीर झालेली ही आत्तापर्यंतची सर्वात मोठी आर्थिक मदत आहे.
आता आणखी काही महत्त्वाच्या घडामोडींचा घेऊयात धावता आढावा. राज्यात पायाभूत सुविधांचा मोठ्या प्रमाणात विकास करण्यात येत आहे असं मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी सांगितलं. महाराष्ट्रात गुंतवणुकीच्या अमर्याद संधी आहेत, त्यामुळे महाराष्ट्र हे देशातल्या गुंतवणुकीचं मॅग्नेट ठरल्याचंही ते म्हणाले. राज्यातल्या सर्व संवर्गातल्या पदांच्या सेवा प्रवेश नियमात सुधारणा करण्यात येणार आहे अशी माहिती मुख्यमंत्र्यांनी दिली. सामान्य प्रशासन विभागातर्फे अनुकंपा तत्वावर लिपिक श्रेणीतल्या 10,309 उमेदवारांना नियुक्तीपत्रांचं वितरण मुख्यमंत्र्यांच्या हस्ते करण्यात आलं, त्यावेळी ते बोलत होते. शासकीय सेवेत आलेल्या उमेदवारांनी लोकाभिमुख आणि पारदर्शी पद्धतीनं कारभार करावा अशी सूचना उपमुख्यमंत्री अजित पवार यांनी या संबंधित कार्यक्रमात केली. तंत्रज्ञान युगात डिजिटल साक्षरता वाढवण्याबरोबरच ई गव्हर्नन्सला हातभार लावावा आणि जनतेचे प्रश्न प्रामाणिकपणे मार्गी लावावेत असा मोलाचा सल्ला पवार यांनी यावेळी दिला. मुंबई ते अहमदाबाद या बुलेट ट्रेन मार्गावर असलेलं ठाणे जिल्ह्यातलं म्हातार्डी रेल्वे स्थानक ठाणे कोपर रेल्वे स्थानक तसंच तळोजा मेट्रोला कसं जोडता येईल हे पाहण्याचे निर्देश उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी दिले. ते याविषयी झालेल्या बैठकीत बोलत होते. या होत्या महाराष्ट्रातल्या गेल्या आठवड्याभरातल्या ठळक घडामोडी. पुन्हा भेटूयात पुढच्या आठवड्यात. नमस्कार.
कातरवेळी पिंपळपारी.